तुळ रास. तुळ राशीसाठी हा सप्ताह नवीन आव्हानांचा सामना करावा लागणारा असा जाणार आहे. भरपूर नवीन प्रकारचे आव्हाने अचानकपणे तुमच्या समोर येतील आणि त्यामुळे आपण थोडेसे गोंधळूनही जाल, परंतु संयम बाळगल्यास त्याच्यावरही न भीता तुम्ही मात कराल. सध्या आपल्या प्रत्येक कार्यासाठी हा काळ थोडासा प्रतिकूल प्रतीत होत आहे आणि त्यावर परिस्थितीवर मात करण्यासाठी आपल्याला लागणारे जे काही धाडस आहे तेही कमी पडेल की काय याची भीती तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये सतत राहणार आहे. सध्याच्या या अवघड काळामध्ये नाउमेद न होता आपले मानसिक स्वास्थ्य सांभाळणे हे खूप महत्त्वाचे आहे. आपण कधीच कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवत जाऊ नका. सोबतच दुसऱ्यांच्या गोड बोलण्यावर तर कधीच विश्वास ठेवू नका, कारण कधी ते आपल्याला किंवा आपला घात करतील ते आपल्यालाही कळणार नाही. कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना जरा विचार करून आणि प्रॅक्टिकली तुम्ही घेत चला. उगीचच भावनेच्या भरामध्ये घेतलेले निर्णय आपल्यालाच महागात पडण्याची शक्यता आहे. सोबतच निर्णय घेताना त्या परिस्थितीचा अंदाज घेऊनच मग निर्णय घ्या, कारण तेच आपल्यासाठी योग्य राहील. आपण थोडेसे स्वतःच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवत चला. गरज नसताना उगीचच कोणालाही फुकटचे सल्ले किंवा स्वतःचे मत लादू नका. आपल्या कुटुंबामध्ये अचानकपणे खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्यावर आर्थिक ताण वाढेल आणि तुम्ही थोडंसं गोंधळून पण जाल या सगळ्या गोष्टींमुळे. तुम्ही जर शेअर्समध्ये किंवा छोट्या गुंतवणुकीमध्ये जर पैसे गुंतवलेले असतील तर त्यामधून तुम्हाला थोड्या प्रमाणात का होईना परंतु आर्थिक लाभ मिळतील आणि या लाभाचा सध्या आपल्याला खूप मदत होणार आहे, आपल्याला एक आधार होईल. वाहने चालविताना सांभाळून चालवा, कारण अपघात होण्याची शक्यता दिसत आहे किंवा छोट्या मोठ्या दुखापतीही होऊ शकतात, त्यामुळे जरा सांभाळूनच चालवा. कोणतेही कर्ज घेताना नीट विचारपूर्वक घ्या, कारण नंतर आपल्याला त्रास होणार आहे. कर्ज फेडताना प्रत्येक गोष्टीचा आधीच विचार करा, नंतर त्रास होणार नाही याची तुम्ही दक्षता घ्या. एखादे नवीन कार्य करताना जर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका आल्या तर त्यांना दूरच ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण कार्यामध्ये अडथळे निर्माण होतील. जे कोणी विवाह इच्छुक असतील त्यांच्या आणि विवाह जुळवण्याचा प्रयत्न करत असतील किंवा विवाहासाठी प्रयत्न करत असतील तर त्यांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. आपल्याला पसंत असलेल्या व्यक्तीबरोबरच आपले विवाह जुळण्याची दाट शक्यता दिसत आहे. जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर पार्टनरबद्दल त्यांच्या मनामध्ये कसले तरी संशय येऊन आपल्या नात्यावर त्यांचा परिणाम होईल, अविश्वासामध्ये वाढ होईल. त्यामुळे हे सर्व तुम्ही आधी सॉल्व्ह करा. उगीचच निरर्थक गोष्टींना खतपाणी घालत तुम्ही बसू नका. एकमेकांवर विश्वास वाढवण्याचा प्रयत्न करा, विश्वास ठेवा. व्यावसायिक वर्गाला दगदग वाढण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडचणी सोडविण्यासाठी तुम्हाला तुमच्या मित्र सहकार्य सहकाऱ्यांची आणि भागीदारी व्यक्तींची मदत घ्यावी लागणार आहे. सोबतच व्यावसायिक कामानिमित्त तुम्हाला प्रवास घडण्याचीही शक्यता दिसत आहे आणि या प्रवासामधून तुम्हाला लाभच मिळतील.
नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपण जर मोठे किंवा प्रतिष्ठित अधिकारी असाल तर आपली पदे सांभाळताना तुम्हाला कठोर निर्णय तुम्हालाच घ्यावे लागणार आहेत आणि वरिष्ठांकडून आपले कामाचे कौतुकही होईल. परंतु आपले हितशत्रू आपल्याला त्रास देतील आणि त्यातून आपले मानसिक स्वास्थ्यही बिघडेल, त्यामुळे थोडेसं जपून. तरुण वर्गाला एखाद्या भागीदारीमध्ये जर तुम्हाला व्यवसाय सुरू करावायचा असेल तर नक्कीच सुरू करू शकता. सोबतच आपल्याला हवे असलेल्या भांडवलाचीही सोय मिळून जाईल किंवा मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखादी नोकरी शोधत असाल तर तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी अजून जरा कष्ट करावे लागणार आहेत, कारण मनासारखी नोकरी मिळणे सध्या तरी कठीण आहे. सोबतच तुम्ही करिअर संबंधी जे कोणते विचार करून ठेवलेले होते किंवा जे कोणते तुमचे ध्येय होते तर त्या ध्येय प्राप्तीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला अजून थोडीशी मेहनत करावी लागणार आहे. महिला वर्गाला हा काळ घरगुती अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. घरामध्ये काही अडचणी निर्माण होतील आणि त्यामुळे आपल्यावर ताण येईल. आपले मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता आहे, तरी स्वतःची काळजी घ्या. तुम्ही कुठे तीर्थयात्रेला जाण्याची शक्यता दिसत आहे, त्यातून आपल्याला भरपूर नवीन तेज आणि नवीन ऊर्जा प्राप्त झाल्यासारखी वाटेल, तर नक्कीच जा. विद्यार्थी वर्गाला एकाग्रता चांगली राहील आणि मनही स्थिर असल्यामुळे आपण अभ्यासामध्ये पाहिजे तसे यश मिळवू शकाल. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना नवीन प्रकार अभ्यासाचे शिकावयास मिळतील आणि त्यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये वाढ तर होणारच, परंतु एकाग्रतेवरही ते काम करतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह उत्साहाने परिपूर्ण असलेला असा जाणार आहे. कोणतेही काम कराल अगदी उत्साहाने कराल आणि त्यामुळे तुमच्या कार्यामध्ये पाहिजे तसे सफलताही तुम्हाला मिळेल. परंतु सोबतच तुमचे आरोग्यही जपा. नित्य आहार, व्यायाम, जी काही पथ्ये आहेत ती तुम्ही पाळा, आनंदी राहा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह इंद्रधनुष्यासारखा विविध रंगांनी युक्त असा आहे, तरी प्रत्येक परिस्थितीचा सामना करा आणि प्रत्येक गोष्टीचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.